छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथे पोलीस कर्मचाऱ्याचा खून करून मृतदेह घराशेजारील पडीत खोलीत जमिनीत पुरल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मृत पोलीस कर्मचाऱ्याचे नाव नानासाहेब रामजी देवेकर असून ते देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात कार्यरत होते. ते मागील दोन दिवसापासून बेपत्ता होते. संशयावरून तपास केला असता घराशेजारील खोलीत गड्ड्यात मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, स्थानिक गुन्हे शाखा आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणात संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. जिल्ह्यात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे.